हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत माडखोलकर महाविद्यालयाच्या वतीनं रॅली. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग व क्रीडा विभागाच्या वतीनं संपूर्ण चंदगड शहरात विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली.
या रॅलीचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी करून विद्यार्थ्यांनी आपल्या देशाप्रती अभिमान बाळगणं गरजेचं असून आपल्या मनामध्ये राष्ट्रीय भावना रुजवावी असं आवाहन केलं. अठ्ठ्याहत्तरव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा अभियान राबवण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान व तिरंगा प्रती शपथ घेऊन हर घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, भारत माता की जय अशा घोषणा देत विद्यार्थ्यांनी रॅली संपूर्ण चंदगड शहरात काढण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा समन्वयक व प्रकल्प अधिकारी डॉक्टर एस एन पाटील, क्रीडा संचालक प्राध्यापक एस एम पाटील, प्राध्यापक आर एस पाटील, प्राध्यापक सौ S B Divekar, doctor N K Patil, doctor S D Gawade, प्राध्यापक V K Gawade, doctor G Y Kamble, P P Dhuri यांच्यासह राष्ट्रीय सेवा संघ योजनेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.